नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेच्या 8 एप्रिलच्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता पार्थ काव्याला म्हणत असतो की माझा फोन बंद झाला आहे, जरा जीवाचा नंबर घ्या आणि फोन लावून द्या मला. इकडे मात्र काव्या घाबरते, परंतु आता तिचा नाईलाज होतो. त्यानंतर आता जीवाच्या फोनवर काव्याचा फोन बघून तो अजूनच संतापतो आणि तिचं काही ना ऐकून घेता लगेचच फोनवर बोलू लागतो. किती वेळा सांगितलेलं आहे तुला, आता मला फोन करायचा नाही म्हणून, सगळं संपलं आहे, आता अजिबात मला फोन करायचा नाही. तेव्हा मात्र समोरनं पार्थ म्हणतो, जीवा काय बोलतो आहे तू, कोणाशी बोलतो आहे? तेव्हा लगेचच आता पार्थ घाबरून म्हणतो, दादा. आणि त्यानंतर मात्र आता इकडे काव्याही घाबरते आणि ती मनाशी विचार करते, काय बोलला असेल जीवा फोनवर. आता मात्र पार्थला सत्य कळलं असेल का? हे काव्या आणि जीवाला खूप टेन्शन आलेलं असतं. तर येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला हे बघायला मिळणार आहे की पार्थला जीवा आणि काव्या या दोघांच्या प्रेमाचं नातं कळणार आहे का? मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.